कोल्हापूर जिल्ह्यात कुणाचंही लग्न असो, एक पाहुणा हमखास येतोच. कोल्हापुरी फेटा बांधलेला, नातेवाईकांसारखा वावरणारा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा. पण हा पाहुणा असतो अगदी वेगळाच. याच्या विनम्र वावरामागे लपलेलं असतं एक धक्कादायक गुपित. कोल्हापूर गुन्हे अन्वेषण शाखेनं अशाच एका सराईताला अटक केली आहे, जो लग्न समारंभामध्ये नातेवाईक असल्यासारखा मिसळतो आणि महिलांच्या दागिन्यांवर डल्ला मारतो. बाळासो उर्फ अजित पाटील, वयवर्ष अंदाजे 40 असं अटक केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. शहरासह ग्रामीण भागात सध्या लग्न सराई जोरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर विविध मंगल कार्यालयांमधून सोन्याचे दागिनं, रोकड असलेल्या पर्स आणि पिशव्या चोरीस जात असल्याच्या घटना समोर येत आहेत. अशा प्रकारांना आळा बसावा म्हणून चोरीच्या गुन्ह्यांचा शोध घेण्याचं काम सुरू झालं. या तपासाअंतर्गत पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांनी रेकॉर्डवरील संशयित आरोपी बाळासो उर्फ अजित पाटील याला आदमापूर येथून ताब्यात घेतलंय. प्राथमिक चौकशीत त्यानं उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र अधिक चौकशी केल्यानंतर त्यानं जय पॅलेस कळंबा आणि सृष्टी फार्म हाऊस हनबरवाडी कोल्हापूर येथील मंगल कार्यालयामधून चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून एकूण 3,78,470 रुपये किमतीचे 42 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. या चोरट्यानं फक्त कोल्हापूरच नाही तर पुणे, सांगली, सातारा जिल्ह्यातील लग्न समारंभामधून ही चोरी केली आहे. विशेष म्हणजे हा दागिने विकून टाकत नव्हता, तर स्टीलच्या डब्यात भरून ते जमिनीखाली पुरून ठेवायचा. अजित पाटील याची अधिक चौकशी केली असता त्याने 21 चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे.